The Daily Update News. Sambhaji ब्रिगेडचा अभिनव आंदोलन, यवतमाळमधील खड्डेमय रस्त्यांचा केला वाढदिवस साजरा. यवतमाळ नगर परिषद ही अत्यंत महत्त्वाची आहे, कारण जिल्ह्याचं ठिकाण असलेलं यवतमाळ इथं जिल्ह्यातूनच नव्हे तर जिल्ह्याच्या बाहेरून सुद्धा रोज लोकांचं आवागमन असतं. त्यामुळे यवतमाळची प्रतिमा जिल्ह्यातच मिळते, जिल्ह्याबाहेर सुद्धा मिळते. या रस्त्यामुळं यवतमाळची प्रतिमा दूषित होतीये. गेल्या वर्षभरापासून संभाजी ब्रिगेड हे यवतमाळच्या या विषयाला घेऊन नगर परिषद आणि संबंधित अधिकारी यांच्याशी निवेदनाच्या माध्यमातून आणि पाठपुराव्याच्या माध्यमातून भेटत आहे. पण यावर नगर परिषदनं कुठलंही काम केलं नाही. त्याचं एकमेव कारण अधिकाऱ्यांची उदासीनता आहे. वारंवार सांगून सुद्धा खड्डेमय शहर बनवण्यामध्येच या प्रशासनाचं लक्ष दिसते. म्हणूनच संभाजी ब्रिगेडनं यवतमाळमधील खड्डेमय रस्त्यांचा वाढदिवस करून एक अभिनव आंदोलन यवतमाळ इथं केलंय. जर या आंदोलनानं जाग आली नाही तर संभाजी ब्रिगेड नवीन वर्षात मोठं आंदोलन यवतमाळमध्ये उभे करणार आहे, असं संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष सूरजभाऊ खोब्रागडे यांनी सांगितलंय. यासोबतच संभाजी ब्रिगेडचे सूरज पाटील, तालुका अध्यक्ष मयूरभाऊ मिसाळ, शहर अध्यक्ष सूरजभाऊ शिंदे, विद्यार्थी आघाडीचे अनिकेत मेश्राम, राजूभाऊ चेके, किशोर ठाकरे, विजय मडावी, चेतन भगत, अभि बोरकर, आकाश घोडे, सतीश राऊत इत्यादी पदाधिकारी आणि कार्यकर्ते सहभागी होते.
सप्रेम जय जिजाऊ. मी सूरज खोब्रागडे, संभाजी ब्रिगेड जिल्हा अध्यक्ष, यवतमाळ. आज आम्ही यवतमाळ मधला मेन लाईन या चौकात उभे आहोत. हा गेल्या एक वर्षापासून या रोडचे निवेदन आणि जे पाठपुरावे करायचे आहे ते करून चुकलो, पण गेल्या एक वर्षापासून नगर परिषदला कुठेच जाग आली नाही आहे. हा रोड जशान तसाच खोदून आहे, हा रोड जशा तसाच गड्डेमुख गड्डेमय झालेला आहे. म्हणून आम्ही आज या वर्षाच्या शेवटी, म्हणजे वर्ष एक वर्ष होऊन राहिले, म्हणून या रोडचा आम्ही केक कापून आणि नगर परिषदला सांगून आम्ही या रोडचा वाढदिवस साजरा करत आहोत. तसेच या सर्व आजूबाजूचे जेवढे बी माझे मित्रमंडळी आहे, दुकानदार, यांनी बी या रोडवर या रोडच्या खड्ड्याला जिवंत ठेवलं, त्याबद्दल त्यांचे बी आभार मानतो. आणि हा केक कापून आम्ही या रोडचा एक वाढदिवस साजरा करत आहोत. सर्वांना हेच सांगतो. देश की ब्रिगेड, संभाजी ब्रिगेड, देश की brigade, Sambhaji brigade. Happy birthday Gadde, happy birthday Gadde, happy birthday Gadde, happy birthday.
गड्डे गड्डे
खाल खालून गड्डे कंटिन्यू.
गड्डे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.